Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 8 एप्रिल 2024 गुढीपाडव्याला ही एक वस्तू घरात आणा, लक्ष्मीची कृपा राहील. चला तर ते बघूयात आपण. 3.5 मुहूर्तपैकी एक मुहूर्त मानलेला गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही घरात ही एक वस्तू आणली तर तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. तसेच घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी सगळे काही येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की अचानक नसीब एवढे कसे बदलले, पण ती कोणती आहे वस्तू बघूया. तुम्हाला हे तरी माहीत आहे की गुढीपाडवा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. तुम्हाला गुढीपाडव्याला ही एक वस्तू घरी आणायची आहे. ती वस्तू आणून त्याची स्थापना केली तर तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. तुम्ही म्हणाल कष्टाशिवाय पर्याय नाही. हो, बरोबर आहे, पण तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ मिळाले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला थोडे तरी देवाची प्रार्थना करायला हवे. तुम्हाला गुढीपाडव्याला एक यंत्र आणायचे आहे. त्याची स्थापना गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करायची आहे आणि ती यंत्र सिद्ध केलेले असावे, तर तुम्हाला त्याचे चमत्कारी अनुभव मिळतील. तुम्हाला श्रीयंत्राची पूजेचे नाम करायचे आहे व पण करायचे आहे. हवे नियमाने पूजा करायची, म्हणजे कसं यंत्राची तुम्हाला नियमाने पूजा करायची आहे, केली पाहिजे. आणि शुक्रवारी किंवा पौर्णिमेला त्या त्या यंत्राची कुंकुमार्चना पण आपल्याला करायचे हवे. तुम्हाला कोणतीही इच्छा असो, अशा सगळ्या तुमच्या आता मुलांच्या म्हणा, नोकरी म्हणा, तुमचे व्यवसाय म्हणा, काही इच्छा असू दे, सगळ्या प्रकारच्या इच्छापूर्ती ती श्रीयंत्र करते. तसेच भक्तगणांच्या संकटाचा नाशही करते. हिंदू धर्मशास्त्रानुसार सगळ्या यंत्रामध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. ब्रह्मपुराणातील उल्लेखनुसार ज्याच्या गाभ्यामध्ये 33 कोटीची देवी देवता वास केले आहेत, अशा ललित महात्रिपुरा सुंदरी देवीने हे निवासस्थान आहे. म्हणजे महात्रिपुरा देवी सुंदरीचे हे निवासस्थान आहे आणि त्या त्या निवासस्थानामध्ये महाकाली व सरस्वती अशा सगळ्या प्रकारच्या शक्तीचा वास आहे. म्हणजे अशा सगळ्या प्रकारच्या शक्तींचा वास आहे. तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर ज्या घरात यंत्र असेल अशा घरात सुख समृद्धी असते. या श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मान, सन्मान, आश्चर्य आणि सकल समृद्धी प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात व जीवन आनंदी होते. असे आहे 8 एप्रिल 2024 गुढीपाडव्याला ही एक वस्तू घरी आणा. Shree swami samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.